अहो ऐका ना, पतित पावन लिहिलंय का त्याच्यावर? पतित पावन हा बर ठीक, मग पोलिसांना काढायला लावील. पोलिसांचं काम आहे. पोलीस काय झोपा काढायला आहेत का इथं?
काल जबरदस्ती तो झेंडा बांधायला लावला सगळ्या आंदोलकांनी प्रेशर करून. आज तुम्ही त्याच्या विरोधात आंदोलन करताय, आज तुमची काय भूमिका आहे? तो झेंडा
पोलिसांनी कायदा सुव्यवस्था राहण्यासाठी पोलिसांनी तो काढावा आणि पोलीस ते काढतील.
चलो, thank you.
बसू का उभी राहू? बसू का उभी? मी बसले तर सगळे दिसतील ना.
उठ की उठून थांब, देतो मी लेपल, थांब. एक मिनिट, थोडस लांब सरका ना मिकी, एक मिनिट. हा, इथंच थांबा, थोडस स्पेस करा ना प्लीज, मला हे पण दाखवायचंय.
काळजी करू नका, येते मी बोलते तर.
ताई,
अ इकडे द्या भाऊ. अय धर मायकल भाऊ, मायकल भाऊ
सरकतच नाही.
हे मायकल धर ना माईक.
अरे धर ना.
हे घे दोन.
ए ताई, ज्या ठिकाणी तुम्ही medha kulkarni काल आंदोलन केलं, हिंदुत्ववादी संघटनांनी सगळ्यांनी आंदोलन केलं, त्याच अरे नाही, त्याच ठिकाणी तुम्ही आज आंदोलन करताय, पठण करताय.
हा ऐका, करताय ना आंदोलन, बोलू दे ना. बोललोच नाही तर कळणार कसं? भाषणच देते.
तू नको विचारू, जाऊन दे. चल.
मुळामध्ये काल अचानक दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर खासदार medha kulkarni यांनी इथं येऊन जी स्टंटबाजी केली त्याला विरोध म्हणून आणि एक खासदार जबाबदार लोकप्रतिनिधी असताना सुद्धा बेकायदेशीर कृत्य त्यांनी जे केलं ते बेकायदेशीर कृत्य असं हिंदू मुस्लिम समाजात तेढ निर्माण करणे, पुणे शहरातली सामाजिक सलोखा बिघडवणे, ही घटना त्यांनी केलेली आहे. म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आता त्यांनी जो ट्विट केला की आमची मुस्लिम भगिनी नमाज पडते आतमध्ये वगैरे, मुळामध्ये हा Shaniwarwada मराठा सम्राट पेशव्यांचा मुख्यालय होतं.
पेशव्यांनी, हे विजयाचंच प्रतीक आहे, हे पेशव्यांनी छत्रपती शाहू महाराजांकडनं परवानगी घेऊन इथे मच्छी बाजार बसायचा त्यांच्याकडनं विकत घेतली. आणि ही जी काय मजारच्या विषयी ते काल बोलले की कुणी येतं, मजार बांधतं, हिरवा रंग देतात, हे करतात, तर ही मजार मी आज पूर्ण जबाबदारीने सांगते, 1936 मध्ये पुरातन विभागाने प्रत्येक पुणे शहरामध्ये जिथे जिथे पीर आहे किंवा दर्गा आहे त्याच्या नोंदी आहेत. जसं मुस्लिम समाजाच्या दर्गाची नोंद आहे तसं हिंदूंच्या पण मंदिरांच्या नोंदी आहेत. त्याच्यामुळे 1936 पासून असलेली मजार एक खासदार येतात आणि असं वक्तव्य करतात, हे त्यांना अशोभनीय आहे. ज्या हिंदूवादी संघटनांनी जिथे ते आंदोलन केलं त्यांनी की त्यांना लोकशाहीने अधिकार आहे, त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले असते, परंतु मेधाताईंनी तिथे येऊन चुकीच्या बेकायदेशीर कृत्याला खत पाणी घातलेलं आहे आणि हे कुठलाही पुणेकर सहन करणार नाही. पुण्यामध्ये गुन्ह्या गोविंदाने हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे आधीपासून आनंदाने राहतात, राहत आहेत आणि राहणार आहेत. हे जे काही वातावरण त्यांनी बिघडवलेलं आहे आणि काल जे म्हणत होते फक्त हिंदूंना शनिवार वाड्यात परवानगी द्यायची, मला तुमच्या माध्यमातून सांगायचंय, मेधाताई तुमच्या बापाचा shaniwarwada नाही, हा आमच्या बापाचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की
त्यांच्या पेशवे हे त्यांच्याकडे पेशवे म्हणून होते त्यावेळेला. अजून जर इतिहासात मी मागं गेले तर अनेक पुरावे घेऊन येऊ शकेल, पण मला हा काही वादाचा किंवा कुठल्या एखाद्या समाजाला दुखवायचा, त्यांच्यामध्ये तेढ निर्माण करायचा अजिबात प्रश्न निर्माण होत नाही. परंतु मेधाताई शिक्षिका असून सुद्धा, कायद्याचं ज्ञान असून सुद्धा, विद्यार्थी घडवणाऱ्या असून सुद्धा जाणीवपूर्वक त्यांनी ही जी घटना केली आहे. माझी पोलिसांना विनंती आहे, तुम्ही जर खासदार मेधाताईवर गुन्हा दाखल नाही केला, आता आम्ही पुण्यामध्ये दिवाळी चालू आहे, लोकांना त्रास नको म्हणून अत्यंत सामंजस्यपणे भूमिका घेतलेली आहे. जर पोलीस यंत्रणा खासदार बाईला खतपाणी घालत असतील तर खासदार बाईसह पोलिसांना सुद्धा कोर्टात खेचील, कारण का पोलीस असो, मंत्री असो किंवा सर्वसामान्य लोक असो, हे संविधानार्थ आणि कायद्यानुसारच चालतात.
बर, तुम्ही आता इथे पठण करणार आहात, हिंदू मुस्लिम ख्रिश्चन धर्मियांची लोक तुम्ही घेतलात, काय पठण
केली प्रार्थना, मी
केली की प्रार्थना?
डबल करा
हनुमान चालिसा मनातल्या मनात म्हणणार, यांनी दुवा केली, हे मायकल आहेत यांनी प्रार्थना केली, असे जे जे इतर सगळ्या धर्मातले आमचे जे आलेले आहेत सर्व जातीचे बंधू भगिनी ते प्रार्थना करणार आहेत. आणि ज्या अज्ञान मुली महिलेंवर गुन्हा दाखल केला.
म्हणून माझं
तो ASI memorandum म्हणजे भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग आणि महाराष्ट्र पर्यटन विकास याच्यानुसार केला. तो गुन्हा सुद्धा पोलिसांनी खासदार medha kulkarni यांच्या दबावाखाली केलाय. तो ऍक्ट काय सांगतो की असं कोणतं कृत्य जे पुरातनमध्ये आहे त्याला त्याच्या संरक्षणाला बाधा येते. आता ती महिला ती पुण्यातली एका बाहेरची माहिती नाही, बुरखा घातली म्हणजे ती मुसलमान भगिनी आहे. तिने समजा तिथं ती चादर टाकून तिने असं केलं, काय शनिवारवाड्याला संरक्षणाचा धोका निर्माण झाला? अरे लाज वाटली पाहिजे त्या medha kulkarनींना की तुम्ही काय वागताय. कुठल्याही जाती धर्मातली महिला असो, तुम्हाला जर त्याच ठिकाणी आता आपले नव्हते कोणी, नाही तर मला आधी कळलं असतं तर नमाज जी भगिनी पठण करत होती तिच्या शेजारी मी मोठं गीता घेऊन आले असते आणि वाचली असती. त्याच्यामुळे नको त्या तेढ निर्माण होईल अशा गोष्टींना खासदारांनी विनाकारण हवा देऊ नये आणि त्याच्यामुळेच त्यांनी ते बेकायदेशीर कृत्य केले म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. हा भाजपचा विषय नाही.
ज्या अज्ञात महिलांवर गुन्हा दाखल झालाय तो गुन्हा रद्द करावा अशी काही मागणी आहे का?
हो, केलाच पाहिजे, केलाच पाहिजे तो गुन्हा रद्द. त्यांनी नमाज पडल्यामुळे जे काय मनातल्या मनात असं, आता मी इथं हनुमान चालीसा म्हणली, जय हनुमंत नमा, काय झालं शनिवार वाड्याला? काय झालं, पडलं का? मग नमाजानी काय पडलं का? अरे लाजा वाटले पाहिजे. लोकप्रतिनिधी आहेत का कोण आहेत?
काही पण
जाणीवपूर्वक वातावरण खराब करता.
त्यांची ती भूमिका पक्षाची होती का आणि तुमची भूमिका पक्षाची का तुमची?
पक्षाची आहे, हे पक्षाच्या गमछा घातलाय.
पक्षाच्या आमच्या
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिव शाहू फुले आंबेडकर या भूमिकावर चालता.
महायुतीमध्ये आहेत ते आंदोलन करतात, तुम्ही सगळे महायुतीचे, मग वातावरण खराब कोण करतंय?
पतित पावन संघटनेचे त्यांची जी काही यंत्र त्यांनी आंदोलन केलं. खासदार फक्त ज्या मेधाताई त्या एकट्या आल्या, अख्खा भाजप आला होता का हो काल? तुम्ही का दिशाभूल करता पत्रकार बंधूंनो?
महायुती म्हणून ही भूमिका
म्हणतात की मशिदीत जाऊन हनुमान चालीसा म्हटली तर चालेल का?
मुळामध्ये आपल्या मंदिरामध्ये नमाज येऊन म्हणली का, नमाजच्या म्हणजे दर्ग्यामध्ये जाऊन हनुमान चालीसा म्हणली का? हे जे बेताल वक्तव्य करणारे आहेत भाजपमध्ये वाचाय, त्यांना त्यांचे मुख्यमंत्री ताकीद देतील.
महायुतीत मिठाचा खडा पडत नाही या आंदोलनामुळे, वाटत नाही
महायुतीचा खडा पडण्याचा प्रश्नच येत नाही. medha kulkarनींनी महायुतीला विचारून भूमिका स्पष्ट केली होती का? ती त्यांची स्वतःची होती, त्यांना विचारलं नाही तुम्ही?
पण मग आजची भूमिका विचारली का दादांना?
कुणाला? अहो आम्ही पक्षाचीच भूमिका मांडतोय. शिव शाहू फुले आंबेडकर.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
हे बस का झालंय का सगळ्यांचं?
आणि महायुतीमध्ये भाजप संविधान मानत नाही असं तुम्हाला म्हणायचंय का?
हा.
मी नाही, तुम्ही म्हणताय आम्ही संविधान मानत नाही असं तुम्हाला म्हणायचं का? राज्य संविधानानुसार आणि कायद्यानुसार चालतं मिस्टर सागर भाऊ, आणि कायदा हा सर्वात श्रेष्ठ आहे.
ताई, ताई.
ताई, ताई, ताई. आता ऐक ना, सागर.
हे ते लय बोल.
मी बोलतो.
काही मुस्लिम कार्यकर्ते इथं आले होते, त्यांचं म्हणणं आहे की ते महिला.